नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज सकाळ झाली आहे. सकाळी सकाळी आमचं चाललं होतं, कारण की याचा रात्री पडला होता दात. दात पडल्यानंतर हा म्हणत होता, आई मी गुपचूप खात होतो आणि गुपचूप खाता खाता माझा दात पडला. तर बघून घे ना कसा दिसत आहे, मी छानच नाही दिसत आहे. आणि आपणच हसत होता. हसा तर आम्हाला येत होता, कारण की हा वेगळाच दिसत होता. याला बघून असं वाटत होतं की हा कसा दिसत आहे आणि आपणच दाखवत जात होता आणि आपणही हसायला लावत होता. बघ म्हणे आपण फोटो काढून तर की दात पडला म्हणून. मग स्नॅपचॅट चालू केला आणि टाइमपास करत बसलो. मग काय, त्याचे दात बघून मलाही हसू येत होतं. आमच्या घरातले सगळेच जण त्याला बघू बघू हसत होते. रात्री आला होता तर इतकं म्हणजे वेगळाच विचित्र दिसत होता, कारण की त्याचे दोन्ही दात म्हणजे गॅप गॅप असल्यामुळे वेगळेच दिसत होते आणि आता पण वेगळेच दिसत आहे. आणखी एक दात पडायचा आहे, पण केव्हा पडेल माहीत नाही. त्याला भीती वाटत आहे की माझा दात आणखी पडेल आणि मी वेगळा दिसेल आणि तुम्ही सगळेजण हसाल. आणि पावसाळा चालू झाला असं वाटतं आहे, कारण की आता मे महिन्याच्या शेवट शेवट आता पाऊस तर येणारच आहे, पण मे महिन्यात न येता जून महिन्यात येत होता. पण या वर्षी लवकरच पाऊस म्हणजे पावसाची आगमन चालू झालं आहे आणि सगळीकडेच पाणी आहे. तर आम्ही सकाळी सकाळी बाबूला म्हणजे बाळाला खाली ठेवून दिलं आणि मग इकडे चालू होती सकाळी सकाळी स्वयंपाकाची तयारी. नाश्ता पाणी आम्ही ब्रेड चाय खाऊन घेतो आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाक लवकर करून घेतो, कारण नाश्ता करत बसलं तर स्वयंपाकाला वेळ होते आणि नाश्ताच म्हणजे खाल्ला तर मग भूक पण नाही लागत, कारण की टायमावर जेवण केलं आणि वेगळं जाऊन आराम, वेगळं होऊन आराम केला तर म्हणजे आरामही मिळतं आणि टाईमही वाचतं. आणि त्याच्यानंतर मग दुपारची ड्युटी असते, त्याच्यामध्येच वेळ चालला जाते, तोही डबा बनवावा लागतं, असा वेळ असते. आणि भाशी स्वयंपाक करत आहे. मग तिचा स्वयंपाक झाला आणि मग मी बाहेर थोडीशी जाऊन बसली. तर हा म्हणत होता बाहेर कशाला आली, खूप थंड आहे बाहेर बाहेर. तर मग याचा बॉल गेला होता गड्ड्यामध्ये, एकच बॉल मारला आणि गड्ड्यामध्ये गेला. समोर बांधकाम चालू आहे. इकडे मायलेकाचं पाणी गरम चालू आहे, कारण की पाऊस आल्या कारणाने पूर्ण चूल ओली झाली होती. चूल ओली झाली तर हे दोघेही पेटवायला लागले आणि पेटतच नव्हती. मग काय आजीला हा म्हणत होता, आजी गड्ड्यात उतर. तर आजी म्हणत होती मी कशी उतरू गड्ड्यात. मग काय आजीनं बघितलं आणि बाहेर आली. मी म्हटलं नको, म्हातारी आहे, पळून जाईन तर आपल्याला दवाखान्यात न्यावं लागेल. तर मग काय तो म्हणत होता मी कशी उतरू, कारण की घरासमोरची त्याला शिव्या दिलो असं वाटत होतं. मग त्याची आतबहीण आली म्हणजे माझी भाशी, आणि मग ते म्हणत होती थांबा मी काढून देते. मग ते आली आणि ते म्हणत होती की थांबा, मग तिने काढून दिला आणि मग तो पण उतरला आणि त्यानंच बॉल काढला. असा माझा मुलगा आहे. मागचा जो व्हिडिओ मी 2 दिवस टाकत होते हाच व्हिडिओ, पण कंटेंट माहीत नाही डिलीट म्हणजे रिमूव्ह होत होता. आणि पावसाळा सुरू झाला तर सॉक्स आता लावायच लागते, उन्हाळा गेला आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये जर आपली केअर नाही केली तर मग समोर त्रास होतो, मग म्हणून आता चालू आहे. आयुष्यात सेविंग पण खूप महत्त्वाची असते. 10 रुपये का असेना, पण आपण जर सेविंग करत राहिलो तर ते सेविंग कामाची असते. म्हणूनच मी पोस्टाचं खातं खोललं आहे आणि त्याच्यामध्ये पैसे टाकणं चालू केलं आहे. म्हणून सेविंग खूप महत्त्वाची आहे.
याच्यानंतर पण मी सेविंग करणार आहे, पण ती जास्त रुपयाची. आता ही कमी रुपयाची आहे. याच्यानंतर आता बाळ झालं आहे, त्याच्यासाठी पण पाहिजे आणि मोठा मुलगा आहे त्याच्यासाठी पण पाहिजे आहे. बघा, छान असं म्हशीनं म्हणजे किचनचं मांडणी केली आहे आणि स्वच्छ करून टाकला गॅसवर. नाहीतर माझ्या सासूबाईनं तर पुरं घराचा सत्यानाश, म्हणजे सासू कशी म्हातारी आहे, तिला काही समजत नाही. चला मग, लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.